कैसा क्रॅक गया देखिए. आता हा एवढा आत्ताच एवढा क्रॅक गेलेला आहे, तर हे रोडला फुटपाथला क्रॅक पडणारच. हां, कशा प्रकारे काम केलेलं आहे बघा. हां, जो कोण ठेकेदार आहे आणि अधिकाऱ्यांचं हे पार्टनरशिपमध्ये काम चाललेलं आहे. हां, हे पार्टनरशिपमध्ये काम चाललेलं आहे पालिका अधिकाऱ्यांचं आणि ठेकेदारांचं आहे. तर त्यांचं आता कलवड बघा, कलवड काय हिशोबात कलवड बनवलेलं आहे. हां, हां, कलवटची परिस्थिती बघा कशा बनवलेली आहे. आता किती भेगा पडलेल्या आहे या परिस्थितीमध्ये. तर रोड झालेला आता सर्कल आता पूर्ण सर्कल साईबाबा मंदिर समोर घनसोलीतला सेक्टर 12मधला पूर्ण त्याला भेगा पडलेल्या आहेत, पूर्ण रस्ता क्रॅक पडलेला आहे. हां, तर रस्त्याला क्युरिंग केलेलीच नाही, पाण्याचा मारा ठेवलेलाच नाही, पाण्याचे वाटे करून ठेवलेच नाही. हां, आज या म्हणजे या कामामध्ये क्वालिटी नाही आहे हे सिद्ध होत आहे. तर हे काम अधिकारी आणि ठेकेदार यांचं सहमत होत आहे, यांची पार्टनरशिप कुठेतरी सिद्ध होत आहे. आता हे माल टाकून झालेलं आहे, त्याला पाणी मारले नाही, पूर्ण पडून गेलेलं आहे. क्रॅश पडलेले आहेत, म्हणजे या कामाची क्वालिटी आहेच नाही. हां, अधिकाऱ्यांचा हिस्सेदारी चालू आहे कॉन्ट्रॅक्टर बरोबर, त्याच्यावर काम करून घेतात. हां, माझ्या हाताने कॉन्ट्रॅक्ट अश्विनी इन्फ्रास्ट्रक्चरला दिलेलं आहे, अश्विनी इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला दिलेलं आहे. कॉन्ट्रॅक्टरबरोबर इथले जे उपअभियंता आहेत त्यांचं ठेकेदार चालू आहे. रस्त्याची क्वालिटी एकदम बिलकुल नाही. आता हा सर्कल सुद्धा एक वर्ष झालं सर्कलला चार बाजूला सर्कलचे पडलेले आहे. पालिकेमध्ये मोठा भ्रष्टाचार चालू आहे. जोपर्यंत प्रशासकीय राज्य चालू आहे तोपर्यंत अधिकाऱ्यांची मजा आहे. कुठे हात मारून घ्यावा, जो इलेक्शन लागत नाही तोपर्यंत हात मारून चालू आहे. 90% नवी मुंबईची कामं संपायला आणली आहे, पण कुठल्याच कामाची क्वालिटी नाही आहे, अजिबात क्वालिटी नाही. ते घनसोली वॉर्डमध्ये आपण आहोत आणि एकदम काम चालू आहे वार्डामध्ये, घनसोली विभाग कार्यालयाच्या वार्डामध्ये काम चालू आहे, काम चालू आहे, एकदम क्वालिटी नाही, एकदम थर्ड क्लास काम चालू आहे. उद्याच याचं मी एक पत्र तयार करून.